नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दैनिक चालू घडामोडी 1 जानेवारी 2023च्या. चला तर सुरुवात करूया आजच्या पहिल्या घडामोडीला. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी गोव्यात देशातील दुसऱ्या सर्वात लांब केबल स्टेड 8 लेन झुआरी पुलाचे उद्घाटन केले. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी गोव्यात देशातील दुसऱ्या सर्वात लांब केबल स्टेड 8 लेन जुवारी पुलाचे उद्घाटन केले. जुवारी नदी ओलांडून उजवीकडे आणि बांबोलीम ते वेर्णा पर्यंतचे मार्ग वाहनांच्या वाहतुकीसाठी खुले केले गेले. गडकरी यांनी एकात्मिक ऑपरेशन्स मॅनेजमेंटसाठी PWD Goa app देखील लॉन्च केले. गोवा सरकारच्या विमा योजनेच्या माध्यमातून मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी पुलाच्या बांधकामादरम्यान मृत्युमुखी पडलेल्या कामगारांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख रुपयांची मदत दिली आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. IPS अधिकारी लक्ष्मी सिंह यांना नोएडा येथे उत्तर प्रदेशच्या पहिल्या महिला पोलीस आयुक्तपदी नियुक्त केले गेले. उत्तर प्रदेश सरकारने IPS अधिकारी लक्ष्मी सिंह यांची नोएडा पोलीस प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे, ज्यामुळे त्या राज्यातील पोलीस आयुक्तालयाच्या प्रमुखपदी पहिल्या महिला अधिकारी बनल्या आहेत. 2000च्या बॅचचे अधिकारी ज्यांनी गौतम बुद्ध नगरमध्ये आलोक सिंह यांची जागा घेतली. 1995च्या बॅचचे IPS अधिकारी आलोक सिंह यांनी राज्याची राजधानी लखनौ येथील DGP कार्यालयात अतिरिक्त पोलीस महासंचालक म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. बघूया पुढील बातमी. केंद्र सरकारने जानेवारी ते मार्च या तिमाहीत ज्येष्ठ नागरिक बचत योजनेसह विविध लहान बचत योजनांवरील व्याजदरात वाढ केली आहे. केंद्र सरकारने जानेवारी ते मार्च या तिमाहीत ज्येष्ठ नागरिक बचत योजनेसह विविध लहान बचत योजनांवरील व्याजदरात वाढ केली, परंतु सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी PPF आणि सुकन्या समृद्धी योजनेचे दर या कालावधीसाठी अपरिवर्तित ठेवले. विविध साधनांवरील दर 20 ते 110 बेसिस पॉइंट्स दरम्यान वाढवले गेले आहेत आणि आता ते 4.0% ते 7.6% आहेत. वळूया पुढील घडामोडीकडे. भारताची एप्रिल नोव्हेंबर वित्तीय तूट आर्थिक वर्ष 23च्या उद्दिष्टाच्या 58.9% वाढली आहे. वाढीव भांडवली खर्च आणि करेतर महसुलातील मंद वाढ यामुळे नोव्हेंबरच्या अखेरीस सरकारची वित्तीय तूट पूर्ण वर्षाच्या अर्थसंकल्पीय अंदाजाच्या 59% पोहोचली. वास्तविक पाहता 2022 ते 23च्या एप्रिल नोव्हेंबर कालावधीत राजकोषीय तूट, जी खर्च आणि महसूल यांच्यातील फरक आहे, ती 9.78 लाख कोटी रुपये होती. मागील वर्षी याच कालावधीत 2021 ते 22च्या अर्थसंकल्पीय अंदाजाच्या 46.2% तूट होती.
बघूया पुढील बातमी. कोळसा, खते, पोलाद, सिमेंटच्या चांगल्या प्रदर्शनामुळे 8 पायाभूत सुविधा क्षेत्रांच्या उत्पादनात नोव्हेंबरमध्ये 5.4% वाढ झाली आहे. कोळसा, खते, पोलाद, सिमेंट आणि वीज विभागांनी उत्तम प्रदर्शन केल्याने 8 पायाभूत सुविधा क्षेत्रांचे उत्पादन नोव्हेंबरमध्ये 5.4% वाढले आहे. क्रूड ऑइल, नैसर्गिक वायू आणि रिफायनरी उत्पादनांनी मात्र यावर्षी नोव्हेंबरमध्ये नकारात्मक वाढ नोंदवली. 8 प्रमुख क्षेत्रांची उत्पादन वाढ ऑक्टोबरमध्ये 0.9% घसरली होती. बघूया पुढील घडामोड. स्पेस एक्सने पहिले 54 स्टारलिंक V2.0 उपग्रह पृथ्वीच्या निम्न कक्षेत प्रक्षेपित केले. SpaceX Falcon 9 launch vehicle नवीन पिढीचे पहिले 54 स्टारलिंक्स सॅटेलाइट्स किंवा V2.0 किंवा जेन 2 लोअर अर्थ ऑर्बिटमध्ये प्रक्षेपित केले. स्पेस एक्स फॅल्कॉन 9 हे 28 डिसेंबर 2022 रोजी प्रक्षेपित करण्यात आले आणि ते केप कॅनवेरल येथील US air force बेसच्या SLC-40 launch पॅडवरून झाले. 2022च्या सुरुवातीपासून ही स्पेसएक्सची 60वी यशस्वी मोहीम आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. अर्थातच व्हिडिओ लाईक केल्याबद्दल धन्यवाद.